ते ठरवणार आहेत काय फॉर्म्युला असेल ते स्वाभाविक आहे की भारतीय जनता पक्षाचे एकशे बत्तीस आमदार झालेले आहेत त्यामुळे त्यांचे मंत्री जास्त असणारे स्वाभाविक चिंदे तो तो दे दे शिंदे जे आहेत ते मुख्यमंत्रीपद घेणार नाही त्याची मला काही कल्पना नाही शिंदे साहेब स्वतः ठरवतील काय करा आपण फडणवीसांच्या नावाला पसंती दिलेली होती राष्ट्रवादी काँग्रेसने परंतु तरी देखील जातीचा एक समीकरण बघून मुख्यमंत्री ठरवलं जाईल अशी चर्चा आहे असं काही होणार नाही असं आहे एकशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर भाजपचा मुख्यमंत्री होणं एक स्वाभाविक प्रक्रिया आहे दे त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं काहीच नाही एक लक्षात घेतलं पाहिजे की शिंदे ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला सगळ्यांना वाटत होतं की परत फडणवीस मुख्यमंत्री होतील आणि शिंदे साहेब उपमुख्यमंत्री होतील परंतु शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले फडणवीसांनी सांगितलं की मी लांब राहून बाहेर राहून काम करीन परंतु त्यांना दिल्लीवरून आदेश आला की नाही तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून काम करायचं आहे फडणवीस साहेबांनी तीसुद्धा नाही म्हटलं तर एक प्रकारची अवहेलना असते तर ती त्यांनी सहन केली पक्षाचा आदेश म्हणून आणि पूर्णपणे शंभर टक्के त्यांच्या त्या कामाला त्यांनी झोकून दिलं आणि महायुतीला प्रचंड बहुमत मिळवून देण्यामध्ये रात्रंदिवस त्यांनी काम केलं त्यामुळे बाकीचे प्रश्न जे आहेत हे आता इथे निर्माण होत नाही किंबहुना सर्व मागासवर्गीय आणि ओबीसी त्यांचे अधिकारावर कुठेही गदा येऊ नये म्हणून निश्चितपणे जे आहे फडणवीस साहेबांनी जे आहे सहकार्य केलेलं आहे मदत केलेली आहे शक्ती पाठीमागे उभं केली आहे म्हणून तर त्यांना जे आहेत काही लोक जे आहेत प्रचंड टार्गेट करत आहेत आपण पाहिलं ते होऊ नये म्हणून सगळे निरारदल जे आहेत भाषा सुरू आहे याचं कारण तेच आहे की त्यांनी ओबीसीच्या हक्कावर गदा येऊ नये म्हणून काम केलं हे मागच्या दोन तीन दिवसांपासून मशीन पुन्हा एकदा डाऊट घेतलं आहे माझं ठीक आहे आता मला एक सांगायचं मशीनवर डाऊट घेता बरोबर आहे मग मला छप्पन सत्तावन्न हजाराचं लीड होतं एकोणीस साली आणि जरांगे वगैरे जे आहे माझ्या शेवटच्या दिवशी माझ्या मतदारसंघामध्ये रात्री दोन वाजे पण फिरत राहिले आणि मला कल्पना होती की असे हे मतदान जे आहे माझं जे मला कदाचित एक लाखावर माझं मत मतदान जायला पाहिजे होतं मांजरपाडा पाहणी वगैरे परंतु माझं मतदान मला मताधिक्य कमी झालं सत्तावीस हजार कशामुळे झालं कारण जरांगेच्या पा आव्हानाला प्रतिसाद मिळाला मला मत मिळाले नाहीत एका मोठ्या वर्गाचे